navi mumbai तील बांधकाम व्यावसायिक Gurunath चिचकरांनी पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ला सकाळी साडेसहाच्या सुमारास डोक्यात गोळी घालून आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. त्यांच्या आत्महत्येचं कारण त्यांनी एका पत्रात लिहून ठेवलं. आश्चर्याची बाब म्हणजे या पत्रात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अमित शहा यांची देखील नावे आहेत. काय आहे हे प्रकरण? Gurunath Chichkar यांच्या आत्महत्येचं कारण काय आणि त्यांनी पत्रात नेमकं काय लिहिलंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. नवी मुंबईतील सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक Gurunath Chichkar हे गेल्या अनेक वर्षांपासून व्यवसायात यशस्वी होते. त्यांचं नाव विश्वासार्हतेचं प्रतीक मानलं जायचं. त्यांची पत्नी सुद्धा डॉक्टर असून कुटुंब हे उच्च शिक्षित आणि सुसंस्कृत समजलं जायचं. परंतु फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये जेव्हा जे एन पी टी बंदरावर मुंबई नार्कोटिक्स विभागाने दोनशे कोटींच्या drugs वर मोठी कारवाई केली, तेव्हा या साखळीचा एक दुवा ठरला त्यांचा मुलगा Navin Chichkar. हे प्रकरण गुरुनाथ यांच्या आयुष्यात वादळासारखं आलं. नवीन हा अनेक वर्षांपासून परदेशात राहत होता. त्याचं वर्तन काहीसं संशयास्पद होतं, पण कुटुंबाने त्याला सुधारण्याची संधी दिली होती. एका drugs प्रकरणात त्याचं नाव आलं, पण त्यावेळी पोलिसांनी विचार पश्चात त्याला सोडून दिलं. मात्र दुसऱ्यांदा जेव्हा तो पुन्हा drugs प्रकरणात अडकला तेव्हा ही कारवाई मोठी होती आणि पोलिसांचं लक्ष Gurunath Chichkar यांच्यावर केंद्रित झालं. पोलिसांनी गुरुनाथ यांना वारंवार फोन करून बोलावणं सुरू केलं. चौकशीसाठी बोलवून सतत प्रश्न विचारले जात होते. गुरुनाथ जे की या प्रकरणात थेट सहभागी नव्हते त्यांनाही आरोपीच्या नजरेने पाहिलं जाऊ लागलं. त्यांच्यावर मानसिक ताण वाढू लागला. त्यांच्या पत्नीला आणि दुसऱ्या मुलालाही पोलीस ठाण्यात बोलावलं जाऊ लागलं. या त्रासाला ते कंटाळले. एखादा बाप आपल्या मुलाच्या वागणुकीसाठी समाजात मानहानी सहन करू शकतो, पण जेव्हा त्याच्या सत्सग विवेक बुद्धीवरच संशय घेतला जातो तेव्हा त्याच्या सहनशक्तीची परीक्षाच घेतली जाते. गुरुनाथ यांना असंच वाटू लागलं. त्यांनी पोलिसांना पत्र लिहून विनंती केली की माझा या प्रकरणाशी काहीही संबंध नाही, कृपया मला व माझ्या कुटुंबाला त्रास देऊ नका. पण त्यांचं कोणत्याही पोलीस अधिकाऱ्याने ऐकले नाही. शेवटी पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ला गुरुनाथ यांनी त्यांच्या बंगल्यात स्वतःवर गोळी झाडली. ज्या पिस्तुलीने त्यांनी आत्महत्या केली त्याचा परवाना कालबाह्य झाला होता. या घटनेने सर्वत्र खळबळ उडाली. एका प्रतिष्ठित व्यक्तीने अशी टोकाची भूमिका घेतल्यामुळे सर्वसामान्य जनतेला धक्का बसला. गुरुनाथ यांनी लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये त्यांनी नार्कोटिक्स विभागाच्या अधिकाऱ्यांवर थेट आरोप केला आहे. माझ्या मुलाचं कृत्य चुकीचं होतं, पण त्यामध्ये माझा कसलाही सहभाग नाही, तरीही मला, माझ्या पत्नीला आणि धाकट्या मुलाला त्रास दिला जात होता. मी अनेकदा सांगितलं, विनंती केली, पण कोणी ऐकलं नाही, असं त्यांनी लिहिलं होतं. पोलीस चौकशीत पोलिसांना पत्र सापडलं आहे. या पत्रात त्यांनी नेमकं काय लिहिलंय ते पाहूया.
माननीय विभागीय संचालक, अंमली पदार्थ नियंत्रण विभाग, मुंबई, महाराष्ट्र यासी सस्नेह नमस्कार. विनंती विशेष. विषय जीवन संपवण्याबाबत. महोदय, मी Gurunath Chichkar, राहणार किल्ले गावठाण, belapur, navi mumbai या ठिकाणी राहत असून शपथपूर्वक सांगतो की मागील काही दिवसांपासून माझ्या मनात जीवन संपवण्याचे विचार सातत्याने येत आहेत. त्याचे कारण आपणास माहीत आहे. कोकणातील एक साधा सरळ माणूस पोटा पाण्यासाठी मुंबईत येतो. मुंबई पोर्ट ट्रस्ट मध्ये लोडर म्हणून तीस वर्ष नोकरी करतो. नोकरी करत असतानाच पत्नीच्या नावे व्यवसाय करून बांधकाम व्यवसायात जम बसवतो. त्यासाठी वेळ प्रसंगी साम दाम दंड भेद नीती वापरली, पण कोणताही वाईट कृत्य किंवा वाईट व्यवसाय केला नाही. साधे सिगारेट पिण्याचे व्यसन लावून घेतले नाही. मित्रमंडळींना कंपनी देताना कधीतरी बियर घेतलीये. आता तर गेली काही वर्ष ते व्यसनही सोडून दिले आहे. काहीतरी करून दाखवण्याचा जिद्दीने जीवन जगलो. आपण जो त्रास सोसला तो आपल्या मुलांना होऊ नये यासाठी जीवाचे रान केले. त्यांना उच्च शिक्षण देण्याचा प्रयत्न केला. मोठा मुलगा नवीनची सायकोलॉजी मधील रुची बघून त्याला लंडनला दोन हजार बारा मध्ये उच्च शिक्षणास पाठवलं. त्यासाठी कमवलेले काही विकले. मुलगा शिकला पाहिजे, संपत्ती तर काय कधीही परत मिळू शकते, गेलेले वैभव मुले परत मिळवून देतील. या एका आशेवर एका बापाने ही जोखीम उचलली. प्रत्येक कुटुंब वत्सल माणूस अशी रिस्क घेतो. तो तिकडे शिकत होता आणि मी इकडे मेहनत करत होतो. दुसऱ्या मुलाचे आयुष्य सेटल करायचे होते. तिकडे त्याला कोणाची संगत लागली माहिती नाही, पण तो एका वाईट धंद्यात ओढला गेला. झटपट पैसा कमवण्याच्या नादात त्याने आम्हाला मानसिक त्रास दिला आहे. तो कोणता व्यवसाय करतो याची कल्पना आम्हाला हे सर्व प्रकरण उघड होईपर्यंत नव्हती. पाच वर्षापूर्वी एक दिवस माझ्या मुलाचे पहिले अंमली पदार्थ तस्करी प्रकरण उघड झाले. तो माझ्यासाठी आणि माझ्या पत्नीसाठी मोठा धक्का होता. यासाठीच त्याला शिकवले का असा प्रश्न पडला. ते प्रकरण आम्ही सोसले. प्रचंड मानसिक आर्थिक त्रास झाला, तब्येत खराब झाली. त्यातून कसाबसा सावरल्यानंतर मी माझ्या मुलाशी सर्व संबंध तोडून टाकले. तसे कोर्टात लिहून दिले, वर्तमानपत्रात जाहीर केले. त्यावेळी त्यांनी मला प्रॉमिस केले की मी पुन्हा असा कोणताही व्यवसाय करणार नाही. मी त्याच्यावर विश्वास ठेवला. जुन्या प्रकरणातून त्याला बाहेर काढण्यासाठी मी वकील शोधत होतो. वकिलाच्या सांगण्यावरून मी त्याला एकदा त्याने सांगितलेल्या ठिकाणी भेटायला गेलो. ते एक पंचतारांकित हॉटेल होते. वकील पत्रावर त्याची सही घेऊन आम्ही काही दिवसांपूर्वीच मागे आलो. गेली अनेक वर्षे तो भारतात आलेला नाही, त्यामुळे तो सुधारला असेल आणि एखादा चांगला व्यवसाय करत असेल या भ्रमात मी होतो.
पाच वर्षांनंतर पुन्हा एका नवीन प्रकरणात सामील असल्याचं समोर आलं. नेरूळमध्ये नुकत्याच पकडण्यात आलेल्या अंमली पदार्थ साठ्यात माझा मुलगा सामील असल्याचं ऐकायला मिळाले. या तस्करीमध्ये माझा एक भाचा जो माझ्याकडे मॅनेजरचे काम करीत होता तो पण सामील असल्याचं अंमली पदार्थ नियंत्रण अधिकारी सांगतात. त्याला अटक करण्यात आली आहे. तो सध्या तळोजा तुरुंगात आहे. हे माझ्यासाठी धक्कादायक आहे. हे कमी म्हणून की काय, माझा छोटा मुलगा धीरचे नाव अधिकारी घेत आहेत. त्याला वॉरंट काढले गेले आहे. साहेब, माझ्या मोठ्या मुलाला त्याच्या कर्माची फळे कायद्याने मिळणार आहे, त्याबद्दल माझे काही म्हणणे नाही. पण या सर्व प्रकरणात मी, माझी पत्नी, माझा छोटा मुलगा यांचा काहीही संबंध नाही, हे मी शपथपूर्वक सांगतो. माझ्या मुलानं केलेल्या व्यवहारात माझा, माझ्या पत्नीचा किंवा माझ्या छोट्या मुलाचा काहीही आर्थिक किंवा शारीरिक संबंध आढळल्यास मी कोणतीही शिक्षा भोगायला तयार आहे. पण आम्हाला नाहक या गुन्ह्यात अडकवू नये अशी हात जोडून विनंती आहे. तसे झाल्यास मला माझे जीवन संपवण्याशिवाय दुसरा पर्याय शिल्लक राहणार नाही. हे प्रकरण घडल्यानंतर काही राजकीय पक्षाचे नेते आणि दलाल अधिकारी यांनी मला दहा कोटी, तीन कोटी द्या, या प्रकरणातून तुम्हाला बाहेर काढतो अशा ऑफर दिल्या आहेत. मुलाचा वाईट पैसा किंवा माझ्याकडे गैरमार्गाने कमवलेला पैसा असता तर मी ही ऑफर लगेच स्वीकारली असती आणि माझ्या कुटुंबाची सुटका करून घेतली असती. पण आपण माझी सर्व अकाउंट तपासून बघा, माझ्याकडे असा कोणताही गैरमार्गाचा पैसा नाही. उलट माझ्यावर मर्चंट बँकेचे तीन कोटी कर्ज आहे. असे कर्ज घेऊनच मी व्यवसाय केला आहे. माझा मोठा मुलगा करीत असलेल्या गैरधंद्या अगोदर मी जी काही संपत्ती जमा केली आहे ती आहे. याचे सर्व कागदोपत्री पुरावे आहेत. माझ्या मुलाचे काळे धंदे माहीत नसताना त्याने केलेली काही आर्थिक मदत असू शकते, पण त्याच्या शिक्षणावर केलेला खर्च तो मला परत करीत आहे असे समजून ती मदत मी अनावधानाने घेतली असेल. माझे जीवन अतिशय कष्टप्रद जगलो आहे. आजही मेहनत करण्याची तयारी आहे, पण ही नाहक बदनामी आता सहन होत नाही. जीवन जगणे असह्य झाले आहे. अशा वेळी जीवन संपवण्याचे विचार मनात सातत्याने येतात. एका बापाचे हृदय आपण समजू शकता अशी मी आशा करतो. आई वडील कष्ट करून मुलांना चांगले आयुष्य देण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांचे कर्म त्यांना वेगळ्या मार्गावर घेऊन जाते. त्यात त्याच्या आई वडिलांचा काय दोष आहे? ज्याला आपण भगवान मानतो, ज्याची आपण पूजा करतो, ज्याची भगवद्गीता सर्वत्र प्रमाण मानली जाते, त्या भगवान कृष्णाला ऐंशी मुलगे होते, पण एकही मुलगा जगला नाही. अशाच वाईट कृत्य करणं ही ऐंशी मुले आपापसात भांडत लढून मृत्यू पावली, त्यालाच आपण यादवी म्हणतो. त्या भगवान कृष्णाची मुले त्यांची झाली नाही तर आपल्यासारख्या मानवाची मुले आपली होतील, आपला विचार करतील असे का समजू? माझी फक्त एकच विनंती आहे, या प्रकरणात आमच्यासारखे निष्पाप लोक अडकता कामा नये. या पापात सामील आहेत त्यांना शिक्षा झाली पाहिजे, बस एवढीच अपेक्षा आहे. आपला नम्र Gurunath Chichkar प्रत रवाना माननीय अमित शहा, गृहमंत्री भारत सरकार, माननीय देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री महाराष्ट्र, माननीय एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र, माननीय मुख्य नियंत्रक अंमली पदार्थ नियंत्रण विभाग, माननीय पोलीस आयुक्त navi mumbai पोलीस आयुक्तालय, माननीय मंदाताई म्हात्रे, आमदार belapur. ही घटना समाजासमोर अनेक प्रश्न उपस्थित करते. कायदा आणि चौकशीचं काम योग्य आहे, पण त्या प्रक्रियेत निष्पाप लोकांनाही भरडून टाकलं जात असेल तर ती अन्यायकारक गोष्ट ठरते. Gurunath Chichkar हे केवळ एक उद्योजक नव्हते, ते एक वडील होते, एक पती होते. त्यांच्या आत्महत्येमागे केवळ मुलाचं वर्तन नव्हतं, तर व्यवस्थेचा दबाव, संशयाचं सावट आणि माणुसकीचा अभाव होता. आज Gurunath Chichkar यांच्या आत्महत्येने महाराष्ट्रातल्या व्यावसायिकांमध्ये आणि सामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. कायद्याची भीती हवीच, पण ती जर निर्दोषांवर अन्याय करणारी ठरत असेल तर त्या प्रणालीवर पुन्हा विचार करायला हवा. याबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.